डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तके विकत घेण्याचा अतोनात शौक होता. त्यांच्या नजरेस जुने किंवा नवीन उत्कृष्ट असे पुस्तक पडले की त्यांना पैशाचे काहीच मोल वाटत नसे. बाबासाहेब ते पुस्तक विकत घेतल्याशिवाय स्वस्थ बसत नसत. एकदा त्यांनी नेहमीच्या सवयीप्रमाणे 500 रुपयास इंग्लंडच्या कायद्याच्या ग्रंथाचे 5 खंड पुस्तकांच्या दुकानातून विकत आणले. हे दुर्मिळ ग्रंथ फारच स्वस्त मिळाले म्हणून ते ज्याला त्याला सांगू लागले व त्यांना अत्यंत जपून वापरू लागले. त्यांनी आपले सारे लक्ष ते ग्रंथ वाचनास लावले. जेवणाची वेळ झाली तरी त्या ग्रंथातून त्यांचे डोके बाहेर निघेना. समोर ताट ठेवून जेवणास सुरुवात करा असं म्हणत रमाबाईंनी बाबासाहेबांना 5 ते 6 वेळा सांगून पाहिले. शेवटी बाबासाहेब, अगं काय ही तुझी कटकट, एवढे अमूल्य ग्रंथ मी 500 रुपयात विकत घेतले, बस हे पान संपू दे, मग मी जेवतो. त्यावर रमाई साहेब, नवऱ्याने बायको मुलांकडे आणि संसाराकडे लक्ष द्यावे असे या ग्रंथात लिहिले आहे का, तेवढे मात्र मला सांगा आणि मग खूप वाचत बसा. रमाबाईच्या या उद्गारावर बाबासाहेब हसायला लागले. पुस्तक बंद करून त्यांनी जेवायला सुरुवात केली. जेवता जेवता ते रमाबाईंना म्हणाले, मी संसाराकडे लक्ष देत नाही असे माझ्या नावाने तू खडे फोडतेस, मी काय करावे असे तुझे म्हणणे आहे? त्यावर रमाबाई म्हणाल्या, अहो घरात भाजीपाला तेल मीठ लागते याकडे नवऱ्याने लक्ष द्यावे, मुलाबाळांना जवळ घेऊन ओझरावे गोजरावे, बायकोशी प्रेमाने 2 शब्द बोलावे, परंतु येऊन जाऊन ती तुमची पुस्तके व तुम्ही पुस्तकांसाठी एकदम 500 रुपये खर्च करण्याचाही काही जरूर होती काय? काही दिवसांनी तुम्ही अजून एक मुलाचे बाप होणार आहात, याची तरी तुम्ही शुद्धी ठेवायची की नाही? डोळ्यात अश्रू आणून रमाबाईंनी अनेक दिवसाची आपली व्यथा बाबासाहेबांसमोर व्यक्त केली. तर मित्रांनो, आशा करतो की रमाबाईंच्या अश्रूंना तुम्ही समजू शकतात. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बाबासाहेबांची अशीच नवनवीन माहिती सर्वात आधी मिळत राहो. नमो बुद्धाय, जय भीम.